नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण 12,754 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3500 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 3100 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे 2100 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गोलटा गोलटी कांदे 2800 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.